आदाब, जय हिंद, जय भारत. मैं हूं हनान फातिमा. हम आपका हार्दिक स्वागत करते हैं BTS news channel पर. BTS news channel India की हर सच खबर आप तक पहुंचाते हैं.
Mirza, Chief Correspondent for BTS Channel for Maharashtra. आज काहीतरी नवीन 4-5 दिवसपासून काय बातमी चालू आहे. आमचे लक्ष्मण हाके साहेब, त्यांनी काय काय डिमांड आहे त्यांचे, लोकांना हे द्या, ते द्या, लोकांना पैसे द्या, सगळे जातीवाल्यांना मान्य आहे लक्ष्मण हाके साहेब, पण तुमची बोलायची पद्धत कशी आहे? You are a well qualified person from Fergusson College. तुम्ही फर्ग्युसन कॉलेजचं नाव बदनाम करताय कसे? इतके बहिष्कार माणूस आहे विखे पाटील साहेब. काय विखे पाटील साहेबला तुम्ही बोलताय? बोला बाबा, तुम्हाला सगळी छूट दिलेली आणि नंतर तुम्ही दादावर आले. आमचे अजित दादा, आमचे लाडचे लाडचे नेते महाराष्ट्राचे. दादाला तुम्ही काय बोलताय तुम्हीच विचार करा. तुम्ही दादाच्या समोर बसा ना, तुमची फाईल घेऊन, तुमचे काय काय डिमांड आहे. तुमचे लाडचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब चीफ मिनिस्टर, ते सगळ्यांचं बघताय. आमच्या दादाच्याकडे समोर येऊन बसा तुम्ही आणि तुम्हाला काय करायचं सांगा ना. तुमची फाईल आणा, काय काय तुमची दरखास्त आहे, लोकांच्यासाठी काय भांडता तुम्ही, काय बोलताय? आणि मतपेटी, अरे पेट्या जेव्हा फुटणार फुटणार, त्या इलेक्शनलाही लांब आहे. आता तुमचं काम करून घ्या आणि खाली बिली बोलायचा उपासन करताय साहेब, कशाला आपली तब्येत खराब करताय तुम्ही? दादा एक नंबर आहे आणि दादासाठी तुम्ही काय बोलू नका. आज जोडून तुम्हाला विनंती, अजित दादासारखा माणूस नाही आहे जे रात सकाळी 5 ते रात्री 12 12:30 बजे तक काम करतोय. आला टाईम तर कवा दादाला 4:45 5ला फोन करा, दादा म्हणतोय कोण आहे? दादा मी असं मुनीर मिर्झा बोला, अजित दादा बोलतोय. अरे दादा सगळ्यांचं काम करतोय, प्रेमाने समोर बसा ना टेबलावर, वन टू वन करा ना, तुमचे फायला आणा ना. हे उपासन करून काय भेटणार आपल्याला? पहिलेच महाराष्ट्र अडचणमध्ये इतके प्रॉब्लेम झाले महाराष्ट्रामध्ये, इतकी काय काय शेतकऱ्यांचा झालाय, वाटोळा झाला सगळ्यांचा. आता तुम्ही असं डिमांड करा, तुम्ही या दादाच्या समोर शेतकऱ्याला मदत करा, दादा नक्की तुम्हाला मदत करणार आहे. पण हे असं नाही बाबा बोंब गेली, असं आहे दादा, असं आहे दादा, असं आहे. आणि दादा काय आहे लोकांना माहिती आहे, दादा सारखा क्वालिफाईड माणूस नाही आहे. त्याच्या दारामध्ये कोणी गेलं तर खाली हात येत नाही. तुमचा काय प्रपोजल घेऊन जा आणि 2 आठवड्यामध्ये तुमचा प्रपोजलचा तुम्हाला रिझल्ट भेटणार. नाही तर तुम्ही जसं बोलताय पुरा महाराष्ट्र बोंब मारला असता दादाच्या नावाने. अरे माझी एकच रिक्वेस्ट आहे हाके साहेब, you are a well qualified person. तुम्ही फर्ग्युसन कॉलेजचे, तुम्हाला you got so much knowledge, you should come straight and sit in front of Ajit Dada Pawar. He is our deputy CM and is person who looks after everyone.
पण असे तुम्ही सगळे चॅनलला गोळा करून बोलताय असं आहे असं आहे. विखे पाटील साहेबचं काय आहे साहेब, मला माहीत नाही की किती शिकलेले की नाही शिकलेले. हा, तुम्ही पोल्ट्रीवाला आहे, कोण बघितलं आहे पोल्ट्री होती, पोल्ट्रीचा धंदा आहे लोकांचा. उद्या तुमचा बी काय धंदा ना, तू कोणी बोटं उचलायला नाही पाहिजे त्याच्यावर. पण आमच्या आजी दादाला तुम्ही काय बोलताना सोच समजून बोला. एकच रिक्वेस्ट आहे परत लक्ष्मण हाके साहेब, बघा आम्ही किती प्रेमाने तुम्हाला म्हणतो या दादाच्या समोर आणि बसा. आम्ही काय वाईट वर्ड्स यूज केले नाही, काय शब्द यूज केले नाही तुमच्या विरोधात, कोण नाही पक्षाचं एक बी राष्ट्रवादीचं बोलला नाही तुम्हाला. हा, आज मी बी रिक्वेस्ट करतोय, दादाचे लय उपकार आहे आमच्यावर, आमच्या मुसलमान समाजवर. दादाला म्हणलं दादा असं असं आहे असं आहे, या मी करतो, हे काय दादा हे करतो. अरे दादाचे काय काय पॉलिसीज आहे तुम्ही बघा, कोणा कोणा दादा बघतोय पण सगळ्यांचं कामं करून देतोय ना. पण आमच्या दुर्दैव येते की आमच्या लोकांना बोलायला येत नाही तुम्हाला उत्तर द्यायला. मीच एक उत्तर देतो, पण दादाच्याकडून तुम्हाला काही चुकी झाली मी माफी मागणार तुमच्याकडे. पण एकच रिक्वेस्ट आहे, अजित दादा एक नंबर आहे, लक्ष्मण हाके साहेब तुम्ही या, तुमचे कामं करून घ्या त्यांच्याकडून दादाच्या समोर. नाही दादाने केलं तर मला सांगा, पण कायद्याने काम सगळे व्हायला पाहिजे. तुम्ही आउट ऑफ the way येणार आणि म्हणलं की हे काम करा ते करा, तर तसं होत नाही शासनाचा. आणि एकच परत तुम्हाला रिक्वेस्ट आहे लक्ष्मण हाके साहेब, या दादाच्या समोर बसा, तुमचे कामं करून घ्या. आणि तुम्हाला एक दिवस असं वाटणार की मी दादाच्याकडे NCP मध्ये येतो. बघा दादाची स्टाईल बघा, आमचे काम करणारीची स्टाईल बघा सगळ्यांची, कोण कोणाचे मध्ये बोलत नाही, जे काम आहे कामं होतंय फटाफट. माझी एकच रिक्वेस्ट परत आहे लक्ष्मण हाके साहेब, please give respect to all our leaders, everyone, and please the moment what you talk you just think what are you speaking first. आमच्या अजितदादा म्हणजे एक नंबर आहे, महाराष्ट्राची शान आहे, आमचे नेता आहे, असा नेता आम्हाला भेटणार नाही. इतका प्रेमाने बोलतोय, लोक गेले बी तो सगळ्यांचं काम करून घेत आहे. आणि लक्ष्मण हाके साहेब तुम्हाला परत एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही दादाच्या विरोध बी काय बोलताय ना, पहिले काहीतरी विचार करून बोला ना. फटाफट फटाफट मतपेटी फुटणार तो बघणार, ते पब्लिकच्या हातात आहे. देश काय ठरवणार, कोण निवडून यायचे कोण खाली पाडणार. तुम्ही और मी बोलले तर काय होणार नाही. बस एकच रिक्वेस्ट आहे लक्ष्मण हाके साहेब, you are a well qualified person from Fergusson College. तुम्हाला बोलायची थोडी पद्धत थोडी, काय काय बोलता आमच्या साहेबासाठी. अजितदादा म्हणजे एक नंबर आहे. आणि बाकी आमचे लोक आहे ते अजित साहेब दादाच्याकडे जातात सर्किट, दादा माझं हे काम आहे हे करा, पण दादाला कोण बोलतं त्याला उत्तर द्यायला तयार नाही ना. हे बोलले हे स्पोक्स पर्सन आहे, अरे स्पोक्स पर्सन त्याच्या अगोदर बघा ना, तुम्ही बोला ना. हे दिसतोय किती लाड करताय तुम्ही अजितदादाचे. दादा आपले लोक आहेत, त्यांना ट्रेन करा नेहमी. दादा सगळे बाजू मीच माफी मागतोय तुमच्यासाठी, कोण बोलला मी भांडतोय तुमच्यासाठी दादा.
आणि हे लोक आहे इतका हाके साहेब काय काय बोलल्या, फटाफट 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 पोपट सारखं सगळं बोलला. दादा मी हाके साहेबना म्हणलं, दादानी काय बोललं, मी माफी मागतो तुमच्याकडे. आमच्या पक्षाचा काय नियम आहे, आम्ही तुमच्याकडे माफी मागू काय, आम्ही आमच्याकडे चुकी झाली, या ना अजितदादाच्या समोर आणि तुमचे कामं करून घ्या. बाकी यायचं 10, 25, 100 लोकांना धरायचा, अरे तुम्ही उपासन करा, कशी तुमची हेल्थ खराब करता तुम्ही. बसा फाईल घेऊन दादाच्या समोर, हे असं असं करायचं दादा, असं असं करायचं दादा, असं असं सगळं कामं होतंय, दादा करतोय. आणि एक दिवस तुम्हाला असं वाटणार की मीच राष्ट्रपती मिळतो, तुम्ही welcome आहे आमच्या पक्षामध्ये या ना दादा. लक्ष्मण हाके साहेब बघा तुमचे कामं कसं होते का नाही, सगळे होतं. तू नाही बी आलं तर तुमचे कामं होणार, आजी दादा करून देणार. आणि आमच्या लोकांना बोलायला येत नाही, कुठे कोणी काय बोलला पक्षाच्या विरोधात थांबतात, अजून कोण बोलणार, हे बोलणार, ते बोलणार, ते पक्ष बघून घेईल, आमचे अध्यक्ष साहेब बघून घेईल. आमचे सुभाष जगताप साहेब एक नंबर आहे, त्याच्यासारखा माणूस नाही आहे. सुनील टिंगरे साहेब आहे, या ना तुम्ही पुणेमध्ये या, आमच्याकडे ऑफिस आहे आमच्या विराणी प्लाझाला, ई स्ट्रीटला या, आम्ही बसलोय तिकडे, तुमचं मानधन करू, तुमचा सत्कार करू. तुम्ही आमच्याकडे आले, परत आम्ही म्हणतोय आम्ही तुमचा सत्कार करणार. या दादाच्या समोर बसा आणि तुमचे काम. पण एकच रिक्वेस्ट आहे, काय बोलताना साहेब तोंड समजून बोला, कोणाला हर्ट करू नका. दादाला एक नंबर आहे, तुमचे काम होणार 100%, मीच बोलतो तुम्हाला. Munir Mirza, chief person of Maharashtra, BTS channel, Pune.